नमस्कार. दामिनी देशमुख कोर्टामध्ये तोंडावर पडल्यामुळे ती खूपच चिडचिड करत असते. तिला खूप राग आलेला असतो. जेव्हा ती कोर्टाच्या बाहेर येते तेव्हा महिपत दामिनी देशमुखला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला मात्र महिपतला खूप राग आलेला असतो, पण तो स्वतःच्या रागावरती कंट्रोल ठेवतो आणि तो दामिनीला समजावत असतो. पण दामिनीचा राग मात्र खूपच अनावर झालेला असतो. दामिनी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच महिपत बोलतो, हे बघा दामिनी मॅडम, आम्ही काही मुद्दामून केलेलं नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच दामिनी बोलते, गप्प बसा, तुम्ही माझ्यापासून किती आणि कोणकोणत्या गोष्टी लपवून ठेवल्यात देवच जाणे. मला तर तुमच्या या सगळ्या गोष्टींची आता भीती वाटायला लागले. मला नाही वाटत मी आता तुमच्या मुलीला वाचवू शकेन म्हणून. तिला आता जेलमध्ये तर जावंच लागणार. हे ऐकून दामिनी खूपच चिडलेली असते, तर महिपतला खूप राग आलेला असतो. महिपत बोलतो, ए दामिनी देशमुख, मगाचपासून तुझ्याशी आदराने बोलतोय, तुला मान देतोय, पण तू मात्र उलटीच बोलतेस. अगं जरा तरी विचार कर ना. हे बघ, आधीच मी तुला सांगतोय, मी कोणत्याही माणसाला मान देत नाही, पण मी तुला मान दिला होता. पण आता जर का तू माझ्याच वाकड्यात जात असशील तर मात्र मी काय करायचं? तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो आणि महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दामिनी देशमुख बोलते, महिपत, आता माझ्याशी ज्या भाषेत बोललास, पुन्हा जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुझी अशी वाट लावेन ना की बस, तू कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. तेव्हा लगेच महिपत मोठ्याने बोलतो, दामिनी मॅडम, अहो असं काय करताय? मी तर तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतोय. पण त्यावेळेला दामिनीचा राग अनावर होतो आणि दामिनी महिपतचा सणसणीत थोबाड फोडते आणि महिपतला बोलते, मला तुझ्याशी बोलण्यात काडी मात्रही इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यापासून लांब राहायचं. उगाच माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस महिपत. तेव्हा मात्र महिपत बोलतो, पुरे झालं, काय चाललंय? हे बघा, तुम्ही माझा अपमान करताय. त्यावेळेला दामिनी बोलते, आता फक्त तुझ्या सणसणीत कानाखाली वाजवली आहे. जर का माझ्या मागे मागे केलंस ना तर मात्र मी तुला सोडणार नाही हा. त्यामुळे तू माझ्या मागे मागे करू नकोस. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो आणि महिपत बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची दामिनी देशमुख, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे.
मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग आलाय. आज तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा लगेच दामिनी बोलते, जा, तुला वाटतं ना मी चुकीचं वागली आहे, मग जा, मी तुझ्या लेकीची केससुद्धा सोडून दिली आहे. मला तुझ्या लेकीची केस लढण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगायचं तर आता मला तिची केस लढायचंच नाही. हे ऐकून मात्र महिपत चांगलाच गांगरतो आणि मोठ्याने बोलतो, असं काय बोलताय दामिनी देशमुख, अहो प्लीज असं नका बोलू. अहो मी तुम्हाला पैसे दिलेत आणि तुम्हीच तर म्हणता ना तुम्ही कोणतीही केस जिंकता म्हणून, मग? तेव्हा लगेच दामिनी बोलते बोलते हो मी कोणतीही केस जिंकते एवढं मात्र नक्की, पण तुझ्यासारख्या मूर्ख माणसाशी बोलायची माझी इच्छा नाही. आणि जर का तुला वाटत असेल की मी तुझी केस लढावी तर आज ज्या आगाऊपणाने माझ्याशी बोललास ना ते परत बोलायचं नाही हा. तुला धडा कसा शिकवायचा मला चांगलंच माहिती आहे. हे ऐकून मात्र महिपत खूपच चिडलेला असतो, पण तो स्वतःशीच बोलतो, नाही मला शांततेने घ्यावं लागेल, कारण मी जेवढ्या शांततेने घेईन तेवढं चांगलं. आता मात्र मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र महिपत शेवटी दामिनीला बोलतो, सॉरी, माझं चुकलं, मला माफ करा, मी परत असा विचार करणार नाही, पण प्लीज प्लीज शेवटची एक संधी द्या मला, असं करू नका. तेव्हा लगेच महिपत बोलतो, मी काहीही करणार नाही, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही झालं तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्या मुलीची केस लढावी तर तुम्ही माझ्याशी अगदी नम्रपणे बोलायचं. जर का ते तुम्हाला जमत नसेल तर मात्र माझं डोकं खायची गरजच नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही माझ्या लेकीची केस लढणार आहात एवढंच माझ्यासाठी खूप आहे, बाकी मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. हे ऐकून दामिनी बोलते, ठीक आहे, आता कळलंय ना तुला की मी तुझ्या लेकीची केस सोडत नाही म्हणून? मग शांत राहायचं, माझ्याशी नीट बोलायचं, नाहीतर उगाचच डोक्यात जायचा प्रयत्न करू नकोस. मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. तेव्हा मात्र दामिनीला खूपच राग आलेली असते. दामिनी काहीच बोलत नाही. त्यावेळेला लगेच दामिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी काही झालं तरी महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता मी शांत नाही बसणार, आता मी एकेकाला त्याची लायकी दाखवणारच. काही झालं तरीसुद्धा मी आता लवकरात लवकर या केसचा काय तो निकाल लावून नाही ना एकेकाला त्याची लायकी दाखवली तर नावाचा महिपत नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी दामिनी देशमुख इकडे बोलत असते, काय करू मी, आज तर मी चांगलीच तोंडावर पडले, आज तर माझ्याशी कुणाचीही बोलायची इच्छा नाही, त्या अर्जुन सुभेदारला उत्तर देण्याची माझी हिंमतच नाही. काही झालं तरीसुद्धा मला शांत बसून ऐकावं लागलं, पण शांत बसणं माझ्या स्वभावात नाही. त्या अर्जुन सुभेदारला असं वाटत असेल की तो जिंकला तर नाही, ही दामिनी त्याला जिंकू देणार नाही, काहीही करेल, पण ही दामिनी मात्र लवकरात लवकर सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या काही गोष्टी नीट व्यवस्थितच करेल, त्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच इमोशनल झालेली असते, कारण तिला काही करून लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर दामिनी समजून जाईल का की जे करते ते चुकीचं करतेय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.